नमस्ते, सुप्रभात. कसे आहात सगळे? आज एका खास ठिकाणी जायचे होते आणि सकाळचा हा मनोहारी सूर्योदय, हे सुंदर दृश्य हा आनंद द्विगुणित करत होता.
नमस्ते, सुप्रभात. थंडीला सुरुवात झालेली आहे आणि डास आलाय. मस्त सूर्योदयाचं आगमन पण झालेलं आहे. सकाळचे आता 6:45 वाजले. मागे इकडे गिलकेच्या मळ्यात गेलो होतो, तो मळा वाळून गेला.
Attention to pedestrians.
हा एरिया आहे ना इतका सुंदर आहे, त्यामुळे बऱ्याच मूवींचं शूटिंग लोकेशन आहे. डोंगराच्या पायथ्याशी धुकं जमलेलं आहे. जाळीतून सूर्यकिरण पहा किती भारी दिसत आहेत.
प्रत्येक शहराची स्वतःची अशी खास ओळख असते. एखाद्या वास्तूचे चित्र पाहिले की आपल्या मनामध्ये त्या गावाचं नाव येतं, लगेचच ओठावर येतं. आपल्या महाराष्ट्राची राजधानी मुंबई या शहराचं सुद्धा असंच आहे. कित्येक वास्तू ऐतिहासिक आहे, ऐतिहासिक वारसा आजही जपत आहे. परंतु एका खास इमारतीने आत्ता नुकतंच 99 वर्ष पूर्ण केली आहेत आणि 100व्या वर्षात पदार्पण केलं आहे. चला, आपण या वास्तूच्याच सफरीला चाललेलो आहोत, या वास्तूच्याच दर्शनाला चाललेलो आहोत. या वास्तूचे काय महत्त्व आहे, ऐतिहासिक काय काय गोष्टी घडामोडी झालेल्या आहेत, काय खास आहे ते सुद्धा आपण आज जाणून घेणार आहोत. चला माझ्यासोबत मुंबई येथील एका खास वास्तूच्या दर्शनाला. मुंबई शहराची ओळख असलेल्या गेटवे ऑफ इंडिया या वास्तूने नुकतंच 99 वर्ष पूर्ण केली आहे. 4 डिसेंबर 2023 रोजी ही वास्तू 99 वर्षाची पूर्ण झाली आणि 100व्या वर्षात पदार्पण केलं आहे. मुंबई म्हटलं की आपल्याला लगेचच डोळ्यासमोर येणारं महत्त्वाचं ठिकाण म्हणजे गेटवे ऑफ इंडिया. ही एक वास्तू अपोलो बंदरावर मोठ्या दिमाखात उभी आहे. इंग्रज राजवटीमध्ये कंपनी सरकारने त्यांचा राजा किंग जॉर्ज पाचवा व राणी मेरी यांच्या स्वागतासाठी उभारलेली अपोलो बंदरावरील ही इमारत म्हणजेच गेटवे ऑफ इंडिया होय. या इमारतीने 4 डिसेंबर 2023 रोजी 99 वर्ष पूर्ण केले असून नुकतेच 100व्या वर्षात पदार्पण केले आहे. या खास गोष्टीमुळे मागच्या आठवड्यात, मागच्या रविवारी आम्ही इथे भेट दिली होती. या इमारतीचा पायाभरणी कार्यक्रम 31 मार्च 1913 रोजी करण्यात आला आणि 1924 रोजी 24मध्ये ही इमारत बांधून पूर्ण झाली. या इमारतीची रचना इंडो सारासेनिक शैलीमध्ये बांधण्यात आलेली आहे. फिक्कट पिवळ्या रंगाच्या बेसॉल्ट दगडांनी ही इमारत बांधलेली आहे. 4 डिसेंबर 1924 रोजी या वास्तूचे त्यावेळचे व्हॉइसराय लॉर्ड रीडिंग यांच्या हस्ते उद्घाटन झाले. दक्षिण मुंबईतील एक कमानवजा इमारत म्हणजेच गेटवे ऑफ इंडिया. या इमारतीची उंची 85 फूट आहे, म्हणजे जवळजवळ 26 मीटर. गेटवे ऑफ इंडियाला पूर्वी वेलिंग्टन बंदर असे म्हटले जायचे. त्यानंतर या ठिकाणाचे नाव अपोलो बंदर असे झाले. अपोलो म्हणजे सूर्य, प्रकाशाचा देव. अपोलो या शब्दाचा ग्रीक आणि रोमन भाषेतील अर्थ आहे की प्रकाशाचा देव. म्हणूनच सूर्याला उद्देशून हे वर्णन असावं. सूर्य सर्वप्रथम उगवतो. हेच शहर त्या काळात ब्रिटिशांच्या आधिपत्याखालील आशियातील पूर्वेकडील सर्वात मोठे शहर होते. म्हणूनच या प्रवेशद्वाराला हे नाव दिले गेले असावे. भारताचे नौदल दिनांक 11 डिसेंबर ते 14 डिसेंबर दरम्यान गेटवे ऑफ इंडिया येथे नौदल दिनाचा बीटिंग the retreat हा सोहळा साजरा करणार होता. त्यामुळे येथे सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं. परंतु त्या भागाचं शूटिंग मी काही केलं नाही. गेटवे ऑफ इंडियाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या इमारतीच्या बांधकामामध्ये एका मराठी इंजिनियरचा मोलाचा वाटा आहे. ते म्हणजे राव बहादर यशवंतराव हरिचंद्र देसाई. समुद्राचा अथांगपणा डोळ्यामध्ये मावत नव्हता. या सिल्वर फिक्कट सिमेंट कलरच्या पाण्यावर तरंगणाऱ्या, दूरवर जाणाऱ्या या बोटी आणि हे सुंदर दृश्य मनाच्या गाभाऱ्यामध्ये गोंदनासारखं कोरलं जात होतं. या इमारतीने असंच चिरतरुण राहावं आणि अनेक चांगल्या घटनांचे साक्षीदार व्हावे अशी मनोमन प्रार्थना करून आम्ही याच्यासमोरच असलेल्या ताज हॉटेल आणि इंटरनॅशनल ताज हॉटेल यांच्यासमोर येऊन फोटोग्राफी करायला सुरुवात केली. किती फोटो काढून किती नको असं झालं होतं. या ठिकाणाहून निघावंसं वाटत नव्हतं, पण वेळेच्या अभावी आम्ही घराकडे परतायला सुरुवात केली. आणि हो, शेवटचं जाता जाता महत्त्वाचं म्हणजे आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.